नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय News Marathi 24x7. चला तर मग एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. सर्वपक्षीय बैठकीला न येऊन महाविकास आघाडीने ओबीसी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नापासून पळ काढला असल्याचं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय.
याच्यावरनं महाराष्ट्राच्या एक लक्षात येतंय की इतक्या महत्त्वाच्या विषयावरती सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन, अधिवेशन सुरू असताना सुद्धा शासनानं आयोजित केलेली होती बैठक.
TV9 खालती घे ना.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बैठकीला होते. दुपारपर्यंत आम्हाला निरोप होता की सर्व पक्षीयांचा, विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांचा, की बैठकीला आम्ही येणार आहे. काही लोकांनी निरोप दिले की आम्ही ऑनलाईन जॉईन होणार आहे. ऑनलाईन जॉईन करण्याची सुद्धा व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली होती. परंतु ऐनवेळी म्हणजे जवळपास 6:30ची बैठक होती आणि 6 वाजताच्या दरम्यान त्यांनी बैठकीला न येण्याचा अचानक निर्णय घेतला. एक प्रकारे एवढ्या राज्यासमोरच्या असणाऱ्या ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, या दोन्ही महत्त्वाच्या प्रश्नांवरती चर्चा करण्यापासून महाविकास आघाडीनं पळ काढलेला आहे. पळ काढण्याचा त्यांचा उद्देश काय आहे हे मला माहीत नाही किंवा हे लक्षात येत नाही. पण आता आंदोलनकर्त्यांनी, जे आंदोलनकर्त्यांचे नेते आहेत त्यांनी ह्याचा विचार करावा की जेव्हा सरकार निर्णय घेण्यासाठी चर्चा, निर्णय घेण्यापूर्वी सर्व पक्षांचं मत जाणून घेण्यासाठी इतक्या महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करते आणि त्या बैठकीला जाणीवपूर्वक हे महाविकास आघाडीचे नेते बैठकीला येण्यापासून टाळतात, पळ काढतात. त्यामुळं या सगळ्या नेत्यांनी आता ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, नंबर 1. आणि आजच्या बैठकीमध्ये सगळे सोयऱ्यांचं जे प्रारूप आपण पब्लिक डॉमेनमध्ये दिलंय त्याच्यावर चर्चा झाली. विशेषतः हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये माननीय मनोज पाटील जरांगेंची जी माझी चर्चा झाली होती, मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा, त्या बाबतीत सुद्धा आपण हैदराबाद गव्हर्नमेंट बरोबर बोललेलो आहे. कालच 11 अधिकाऱ्यांची आमची टीम ही आपण तेलंगणा गव्हर्नमेंटकडं ते कागदपत्र घेण्यासाठी, कागदपत्र तपासण्यासाठी म्हणून हैदराबादला पाठवलेली आहे. आमचे अधिकारी गेले 2 दिवस झाले हैदराबादमध्ये आहेत. उद्या आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवरनं बोलतील, कारण ती कागदपत्रांची संख्या जवळपास 7 ते 8 हजार आहे.
ती आपल्याला स्कॅन करून सर्टिफाय करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळं त्याच्यासाठी त्या सरकारनं परवानगी द्यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय उद्या तेलंगणा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलतील. सरकार या सगळ्या बाबतीत जे काही सरकारने शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे सरकार काम करताय. मी एवढंच सांगेन की आम्ही इतकं सकारात्मक दृष्ट्या सगळ्या गोष्टी करतोय आता, तर माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना माझा या ठिकाणी आग्रह राहील की जरूर चर्चेची दारं सरकारची उघडी आहेत. मी त्यांच्याकडे चर्चा करून आल्यापासून आम्ही बरीच एक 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 पाऊल पुढे टाकत हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. कुठल्याही समाजाला धक्का न लावता मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवण्याच्या कामामध्ये आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करतोय. मनोज पाटील जरांगे साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करायला हवं तर स्वतः या ठिकाणी 1 to 1 मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करावी किंवा त्यांना जर त्यांचं प्रतिनिधी मंडळ चर्चा करायला पाठवायचं असेल तर त्यांचं प्रतिनिधी मंडळ सुद्धा त्यांनी केव्हाही चर्चा करायला पाठवावं. राज्य सरकारची हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आणि कॉन्क्रीटपणे सोडवण्याच्या दृष्टीनं चर्चेची दारं सर्व आंदोलनकर्त्यांसाठी खुली आहेत.
मराठा आणि ओबीसी समाजात कटुता येऊ नये, महाराष्ट्रातील अशांतता येऊ नये या निर्णयासंदर्भात बैठक झाली असल्याचं प्रवीण दरेकर यांनी सांगितलंय.
आजची बैठक ही मराठा समाज, ओबीसी समाज यामध्ये कटुता येऊ नये, सर्व पक्षांनी एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये जे अशांततेचं वातावरण सुरू आहे, जातीय सलोखा जो बिघडलेला आहे तो त्या ठिकाणी घालवून एकोप्याने पुरोगामी महाराष्ट्राचं महात्म्य त्या ठिकाणी राहावं असा प्रयत्न सरकारचा त्या ठिकाणी होता. परंतु ज्याचा उल्लेख देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला की आम्हाला आमचं राजकारण साधायचं आहे, ही भूमिका शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उबाठा पक्ष आणि काँग्रेसची भूमिका आहे हे आज दिसून आलं. आणि पेटतं वातावरण, त्या वातावरणावर स्वार होऊन आपली राजकीय पोळी भाजायचं त्यांचं निश्चित असल्याचं आज त्यांनी दाखवून दिलं. आणि म्हणून आज खरं म्हणजे शरद पवार साहेबांनी मार्गदर्शन सरकारला केलं पाहिजे होतं, उद्धव ठाकरेंनी उपस्थित राहून आपली भूमिका मांडायला पाहिजे होती, काँग्रेसचे नेते यायला हवे होते, परंतु त्या ठिकाणी ते आले तर नाहीतच, उलट त्या ठिकाणी निवडणुकीच्या राजकारणात ते दंग आहेत, बैठका सुरू आहेत आणि जाणीवपूर्वक अशाच प्रकारचं वातावरण धगधगत राहिलं पाहिजे, महाराष्ट्रात वातावरण पेटतं राहिलं पाहिजे आणि त्या वातावरणाचा राजकीय दृष्ट्या आपल्याला लाभ होतोय का याचा त्या ठिकाणी खुशीत मांडे खायचे हे जे विरोधकांचं या ठिकाणी चाललेलं आहे ते आज त्या ठिकाणी उघडे झालेले आहेत. आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आज या ठिकाणी शरद पवार साहेब त्यांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेब त्यांचा पक्ष आणि काँग्रेस आणि त्यांचा पक्ष आज महाराष्ट्रातील या दोन्ही समाजाबरोबर मराठा समाजालाही कळलंय यांच्या पोटात काय ओठावर काय आहे, त्याचबरोबर ओबीसी समाजालाही त्या ठिकाणी कळलंय की यांच्या पोटात काय ओठावर काय आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं दुटप्पी राजकारण त्या ठिकाणी आता महाराष्ट्र पुरता ओळखून आहे. आणि सरकारची भूमिका कायद्याच्या चौकटीत बसून सगळे सोयऱ्या संदर्भात काय मार्ग काढता येईल ही आहे. संविधानिक कायदेशीर काही गोष्टी सांगितल्या आहे, या सगळ्याचा विचार करून सरकार त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाजूने आहे. मराठा समाजाच्या बाजूने असताना ओबीसींवर अन्याय होणार नाही ही सरकारची आजही भूमिका ठाम आहे. परंतु आजच्या या बैठकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचं पोल त्या ठिकाणी खुलं झालेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात बैठक बोलावली होती, परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवून त्यावर बहिष्कार टाकला असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्द्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती.
तू पण थोडा खालती ये ना.
अगदी ठरवून ऐनवेळी 6 वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला. मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही. मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात, त्याच्याकरता त्यांना वेळ आहे. त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली
वायर नाही, काय नाही दिलाय. सॉरी.
हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत. ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत, त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत. अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची, अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला. याचा अर्थ त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्त्वाचा नाही, त्यांच्याकरता सत्ता आणि निवडणुकाच महत्त्वाच्या आहेत. तथापि या ठिकाणी विविध पक्षाचे नेते आले होते, त्यांनी आपापले मुद्दे योग्य प्रकारे मांडलेले आहेत. एक लार्जर कन्सेन्सस तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही सूचना मांडली आहे की सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या, सत्तारूढ असो विरोधी असो, सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी, दुटप्पी भूमिका ठेवू नये, अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील. आजच्या बैठकीचा उद्देश महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे, विविध समाजांचे प्रश्न सुटले पाहिजेत, मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात जे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत त्याच्यावर एक लार्जर कन्सेन्सस तयार होऊन आपण महाराष्ट्र शांत करावा आणि समाजांना दिलासा द्यावा या दृष्टीने हा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र त्यावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांवर माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांची चर्चा करून योग्य निर्णय घेतील आणि या संदर्भात समाजहिताचा निर्णय घेऊनच आम्ही पुढे जाऊ. मला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय, किमान मला ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
सगळे सोयऱ्यांच्या GRला ओबीसी नेत्यांनी विरोध केला किंवा कुणबी प्रमाणपत्र थांबवावं अशी मागणी केली.
तर जरांगे यांची रॅली निघते, दुसरीकडे आता ओबीसी मधून सुद्धा रॅली काढली जाते, छगन भुजबळांकडून रॅली काढली जाते.
छगन भुजबळ असतील किंवा इतर ओबीसी नेते असतील.
वाटत नाही राज्यातलं राजकारण आणखी तापू शकतं यामुळे?
असं आहे की सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात जी काही विविध मतं आहेत ती मतं आज आम्ही समजून घेतलेली आहे. त्यात काही कायदेशीर मतं मांडण्यात आलेली आहेत, तीही समजून घेतलेली आहेत. माननीय मुख्यमंत्री सर्वांची चर्चा करूनच या संदर्भात उचित निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील.
जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 13 तारीख शेवटची आहे.
सर, जरांगे रॅली काढतायत, दुसरीकडे आता भुजबळ सुद्धा रॅली काढतायत, तुम्हाला
तरी टाइम बाउंड
नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
13 तारीख शेवटची आहे. सरकारची काय भूमिका असेल त्याच्यावरती?
सरकारची भूमिका ही सामंजस्याची असते, समन्वयाची असते, दोन जातींमध्ये तेढ निर्माण होऊ नये अशी असते आणि ज्या काही समाजाच्या मागण्या असतात त्या मागण्या आपल्याला योग्य चौकटीत बसून कशा पूर्ण करता येतील हीच एकीकडे सरकारची भूमिका असणार आहे.
सरकारने धारावी पुनर्वसनबाबत श्वेतपत्रिका लवकर काढावी अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
आज अर्थसंकल्पावरील मागण्यावर चर्चा होत असताना महसूल विभागाच्या मागण्यावर विरोधी पक्ष नेते बोलले, सन्माननीय श्री जयंतराव पाटील बोलले, मीही बोललो. मला त्यामध्ये एकच गोष्ट नमूद करायची की आम्ही काही सरकारच्या भ्रष्टाचाराचे महत्वाचे मुद्दे सर्वांनी उपस्थित केले, ते आपण त्याला प्रसिद्धी आपण द्याल मला खात्री आहे. पण एक महत्वाची बाब आहे की मी जेव्हा धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट बद्दल माहिती विचारली तेव्हा महसूल मंत्री विखे पाटील यांनी सर्व धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टच्या बद्दल एक शासनाकडून श्वेतपत्रिका काढली जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. शासनाला या प्रकल्पामध्ये काही लपवायचं नसेल तर त्यांनी जनतेला विश्वासात घेतलं पाहिजे, श्वेतपत्रिका काढली पाहिजे. त्यामुळे श्वेतपत्रिका काढण्याचं आश्वासन जे विखे पाटील यांनी शासनाच्या वतीने दिलेलं आहे त्याचा मी स्वागत करतो, तर ती लवकर आली पाहिजे. त्याचबरोबर उद्योगाच्या बाबतीमध्ये जी श्वेतपत्रिका काढण्याचं आश्वासन आहे तेही लवकर आलं पाहिजे, म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याच्यावर सकारात्मक चर्चा होऊ शकते.
राज्यात ओबीसी आणि मराठा एकमेकांच्या विरोधात ठाकले आहेत, याची सरकारने सभागृहात चर्चा करावी असं वक्तव्य विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. ते माध्यमांशी बोलत होते. तर काय म्हणालेत वडेट्टीवार, ऐकूयात.
आज आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी जी बैठक आयोजित केली होती, सर्वपक्षीय बैठक, त्यामध्ये न जाण्याचा निर्णय यासाठीच घेतला गेला की सार्वभौम सभागृह आहे महाराष्ट्राचं, ते विधानसभा सुरू आहे, सेशन सुरू आहे आणि अशा वेळेस कुठलीही चर्चा त्यामध्ये होण्याची अपेक्षा होती. परंतु यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी एका बाजूला चर्चा केली, उपमुख्यमंत्री नागपूरकर यांनी दुसऱ्या बाजूंबरोबर चर्चा केली, दोघांच्याही बरोबर चर्चा करून त्यांनी त्यांना काय कळवलं, काय आश्वासन केलं, हे दोन्ही आंदोलन त्यानंतर स्थगित झाले. नंतर त्यांनी सरकार म्हणून या दोघांनी, मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केली, त्याच्या संदर्भात विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही, आमच्याबरोबर कुठलीही चर्चा केली नाही. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा या बैठकीच्या संदर्भात जे अजेंड्यावर विषय की एक प्रमुख नेत्यांच्या बरोबर विरोधी पक्षाच्या किंवा विरोधी पक्ष म्हणून पक्षनेता म्हणून ती चर्चा होणे अपेक्षित होते. आता आम्हाला या संदर्भात काहीच माहीत नाही, नेमकी सरकारची भूमिका अजून कळलेली नाही. सरकारने काय त्यांच्याबरोबर बोलणी केली, काय त्यांना आश्वासित केलं ह्याची माहिती नाही. दुसऱ्या बाजूला आज दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री बोलले. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हा एक संवेदनशील आणि ज्वलंत प्रश्न झालेला आहे. एकमेकाचे वैरी झाल्यागत काही ठिकाणी ती परिस्थिती उद्भवली आहे. अशा स्थितीमध्ये सरकारने दोघांनाही काय आरोप, काय कळवलं किंवा चर्चा केली याची ह्या संदर्भातली भूमिका जर सभागृहामध्ये चर्चेला आणली असती आणि दोघांनाही, दोन्ही समाजाला न्याय देण्याची त्यांची काय भूमिका होती आणि त्यांनी आंदोलनाच्या वेळेस ज्या बैठका घेतल्या त्या बैठकामध्ये दोघांनी बैठका घेतल्यात, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री गृह, तर त्या बैठकीच्या संदर्भात जरी चर्चा झाली असती तरी तिकडे एवढ्या मोठ्या सगळे महाराष्ट्रातून लोकांना बोलवलं, सर्वपक्षीय म्हणून सांगितलं, परंतु विरोधी पक्षांना मात्र विश्वासात न घेता किमान ह्या बैठकीची आगाऊ सूचना तरी ती तरी द्यायला पाहिजेत की उद्या ही बैठक आहे, काही एक प्रमुख राज्यातील प्रमुख नेत्यांना वेगळे 8-10 लोकांना घेऊन बसून चर्चा करण्याची अपेक्षा होती. असं कुठेही काही केलं नाही आणि अचानक हे बैठकीची माहिती आम्हाला दिली गेली. आमचं एवढंच मत होतं की सरकारने आश्वासन काय दिलं असेल त्या आश्वासनाची पूर्तता करावी आणि त्या समाजाला, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या दोन्ही समाजाचं समाधान होईल अशा प्रकारचा तोडगा करावा आणि निर्णय घ्यावा, अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
अजित पवार यांनी यावर आक्षेप घेतला की तुम्ही काल खूप उशिरा हे सांगताय, जर सकाळी सांगितलं असतं तर त्याच्या संदर्भात.
नाही, काल हाऊस एक अर्धा तास हाऊस चालला आणि सगळे आपापल्याकडे निघून गेले पावसामुळे, त्यामुळे काल सांगण्याची गरजच पडली नाही. आणि आज ती सभा बैठक होणार की नाही दुपारपर्यंत त्या संदर्भात संदिग्धता होती आणि नंतर तो निर्णय आला. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बसून आम्हाला विश्वासात घेऊन कुठली चर्चा आतापर्यंत केली नाही. कुठल्याही चर्चेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला सहभागी करून घेतलं गरज नव्हती त्यावेळेस की आम्हाला प्रत्येक याच्यामध्ये चर्चा करत असताना शासन म्हणून की सर्वांना विश्वासात घेणं अपेक्षित होतं. आणि ही जे काही वातावरण निर्मिती झाली, सत्ताधारी पक्षातील दोन नेते दोन बाजूशी बोलतायत, मग तुम्ही जे बाजूने दोन बाजूने बोललात त्याचा तपशील तरी आमच्याबरोबर किंवा त्याबरोबर झालेल्या चर्चा झाल्यानंतर तरी आमच्याबरोबर कुठेतरी चर्चा करण्याची आवश्यकता होती, पण ती सुद्धा झाली नाही. तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून आज सरकार म्हणून त्यांना अधिकारच आहे तो, आम्ही काही केलं तरी, कारण त्यांना चर्चा करायचा अधिकार आहे, तसं त्यांना निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. तर त्या दोनही समाजाला न्याय मिळेल तसा निर्णय त्यांनी घ्यावा.
मराठा ओबीसी दोन्ही समाजाला सरकारने काय आश्वासन दिलं हे विरोधी पक्षनेत्यांना सांगायला हवं होतं, असं मंत्री जयंत पाटील यांनी म्हटलंय. ते माध्यमांशी बोलत होते. काय म्हणाले जयंत पाटील, ऐकूयात.
विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सभागृहात आहेत आणि दोन्ही समाजांच्या विषयी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी ज्या चर्चा केलेल्या आहेत, त्यांना काय आश्वासनं दिलेले हे या दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांना अवगत करणं, विरोधी पक्षाला विश्वासात घेणं अशी प्रक्रिया यापूर्वी व्हायला पाहिजे होती. एकदम सर्वपक्षीय बैठक बोलवत असताना किमान ते बोलवताना त्याची पार्श्वभूमी तरी विरोधी पक्ष नेत्यांना कळवणं आवश्यक होतं, अशी आमची अपेक्षा होती. आता सरकार निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे, त्याबद्दल कोणाचाही वाद नाही. त्यांनी दोन्ही बाजूशी जी चर्चा केली त्या अनुषंगाने त्यांनी काय निर्णय घ्यायचा हे विरोधी पक्षाला चर्चा करून विश्वासात घेऊन केलं असतं तर अधिक बरं होईल. आज त्यांनी बैठक बोलवलेली आहे, त्याची चर्चा काल बैठक होती पण काल काही ती होऊ शकली नाही म्हणून आज पुढे ढकलण्यात आली. पण अशा बैठकीचं मूळ सूत्र काय आहे, कोणती त्याची पार्श्वभूमी आहे, कारण यापूर्वी अशी बैठक झाली त्यावेळी आम्ही आमच्या सगळ्यांच्या भूमिका त्यावेळी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यामुळं पुन्हा त्याच तिथेच नक्की त्याच्यानंतर काय प्रगती झाली, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही बाजूला काय चर्चा केल्या, कोणती आश्वासनं दिली याची माहिती जर यापूर्वी मिळाली असती तर त्या बाबतीत अधिक चर्चेत आम्हाला सहभागी होऊन त्यांना निर्णय घेण्यासाठी मदत करता आली असती. तशी घटना गोष्ट झाली नाही आणि म्हणून सर्व विरोधी पक्षांनी या बाबतीत सरकार आम्हाला विरोधी विश्वासात येईल अशी अपेक्षा व्यक्त केलेली
केवळ दोन समाजातील जे आंदोलक आहेत त्यांना शांत बसवण्यासाठी अशा प्रकारचे सर्वपक्षीय बैठकी लावल्या जात आहेत आणि वेळ काढून धोरण अवलंबलं जात आहे असं वाटतं.
आहे. आम्हाला त्याच्यावर कोणतंही भाष्य करायचं नाही आहे. हा प्रश्न सुटला पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि सामोपचाराने सर्व गुण्यागोविंदाने राहिले पाहिजेत आपल्या महाराष्ट्रात, सोशल फॅब्रिक बिघडू नये अशीच आमची सगळ्यांची धारणा आहे.
खासदार नारायण राणे यांनी आज राजापूर शहरातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. राजापूर शहराला पुराचा फटका बसला होता. अनेकांचे मोठे नुकसान या पुरामुळे झाले होते. या नुकसानग्रस्त भागाची आज खासदार नारायण राणे यांनी पाहणी केली आहे. माजी खासदार निलेश राणे, काँग्रेसच्या माजी आमदार हुस्नबानो खलिफे, प्रशासनाचे अधिकारी इत्यादी उपस्थित होते.
हे जे प्रपोजल आहे ते जरा एकत्र बसून याच्यावर चर्चा करूया. कारण असं आहे, उद्या म्हणाल इथून 10 बिल्डिंग जातात, म्हणजे 10 बिल्डिंगला कुठे घेऊन जाणार? बरं, लोक विरोध करणार त्याला, तुम्ही सगळ्यात शिफ्टिंग म्हणाल तर कुठे जाणार? त्यामुळे काही गोष्टी म्हणून तर काय आहे ना, चर्चा एक नगरपालिकेचे काही लोक, आम्ही सगळे लोक, आमदार खासदार सगळे एकत्र बोलवा, त्याच्यावर उपाय करू. राज्य सरकार केंद्र सरकारने खर्च केल्याशिवाय ही मोठी कामं होणार नाही. कळलं की नाही? प्रपोजल येऊ दे, मी तिकडे मूव करतो, जर मार्ग काढ. काय उगाच लोकांना दरवर्षी पावसाच्या अगोदर घाबरात, एवढ्या उंच पाणी जातं म्हणजे
तेव्हा तो सर्वे करताना नगर परिषदेलाही कळवलं नाही, तेव्हा हे सर्वे करून गेले माहीत.
त्यांनी गुगल मॅपवर सर्वे केला आणि त्याची.
आणि सर, सर्वे करताना त्यांनी असं सांगितलं की पुढील 100 वर्षाचा विचार करून आम्ही विचार.
मॅडम, आता मी करतो, मी जे ठरवलंच सांग, त्या सगळ्या डिपार्टमेंटची एक मीटिंग बोलवतो सगळे आणि त्या मीटिंगमध्ये सगळ्या प्रत्येक डिपार्टमेंटचं काय म्हणणं आहे, काय तुम्ही यांना कसं कोणत्या मार्गाने वाचवणार मला सांगा, नसेल तर प्रपोजल आम्ही सांगतो ते करा, आणि त्या मग काय असेल तिथे चर्चेवर अंतिम निर्णय तरी होईल.
शहरात फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढलं असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे यांनी म्हटलंय. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते.
गेल्या 40 वर्षापासून इथं शिवसेनेचं वसंत गीते यांचं कार्यालय होतं. हे कार्यालय नव्हतं, हे न्याय मंदिर होतं आणि ह्या न्याय मंदिरामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आणि गोरगरिबांचे विषय मार्गी लागत असत. आणि आपण बघितलं असेल 15-20 दिवसापूर्वी कार्यालय तोडलं ना, तिथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला, महाराष्ट्राच्या नकाशावर फोटो असलेला तो बोर्ड उतरवला. खरं तर आपण यांना लाज वाटायला पाहिजे का निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो आणि ह्या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो असलेला यांनी आज बोर्ड उतरवला. खऱ्या अर्थाने दुःखाची गोष्ट आहे. पण जरी यांनी आज इथून जरी वसंत गीते यांचं कार्यालय जरी काढलं असेल तर वसंत गीते यांची लोकप्रियता कमी होणार नाही आणि ती लोकप्रियता येत्या विधानसभेच्या निवडणुकीत वसंत गीते यांची काय लोकप्रियता ही संपूर्ण नाशिककर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे बाळासाहेबांचा जो फोटो काढला याची किंमत ज्या राजकारण्यांनी काढला त्या राजकारण्यांना त्याची किंमत निश्चितपणे मोजावं लागेल.
आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला, मला पुण्याची जबाबदारी दिली गेली असल्याची प्रतिक्रिया वसंत मोरे यांनी दिली आहे. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते.
जे पक्षामध्ये प्रवेश नाही केला, तुम्ही मागाशी सांगितलं, मी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये आलेलो आहे आणि मला वाटतं की आज स्वगृही आल्याचा प्रचंड आनंद आहे. कारण शालेय जीवनापासून मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, तेव्हापासून अनेक पदांवरती महानगरपालिकेमध्ये काम केलं, 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. आणि एक 2006 साली जेव्हा मी उपविभाग अध्यक्ष म्हणून राजीनामा दिला होता, परंतु आज स्वगृही परतत असताना माझ्यासोबत 5 उपविभाग अध्यक्ष होते, 17 शाखा अध्यक्ष होते, 1 शहराध्यक्ष, 2 सचिव, असे शहरातील पदं असणारे कार्यकर्ते मी सोबत घेऊन पुन्हा एकदा स्वगृही परत.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुंबई जिल्हा बँकेच्या वतीने महिलांना शून्य शिल्लक बँक खाते काढून देण्याच्या योजनेचा शुभारंभ महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुंबई बँकेचे आमदार प्रवीण दरेकर, उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, संचालक आमदार प्रसाद लाड, शिवसेना नेत्या मनीषा कायंदेसह आमदार उमा खापरे आणि नितीन बनकर यांसह बँकेचे अधिकारी कर्मचारी वर्गही उपस्थित होते.
हो हो, आहे आहे साहेब, येते सगळे येतात. ते ठेवा ना. ताई ते, ताई ते.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा news Marathi 24x7.